नमस्कार आशा सेविका ताई, गट प्रवर्तक ताई, तुम्हाला माहीत आहे की मागील पाच सहा महिन्यापासून जो तुमचं जे वेतन आहे, जे मानधन आहे ते तुम्हाला अजूनही मिळालेलं नाही आहे. कुठे कुठे चार पाच महिने झाले आहेत, कुठे कुठे सहा सहा महिनेसुद्धा त्यांचं जे मानधन आहे ते त्यांना मिळालेलं नाही आहे. तर बघा, आता काल परवाच मी एक व्हिडिओ टाकला आहे, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की शासन निर्णय आला आहे आणि त्यामध्ये तुमचं एप्रिलचं जे मानधन आहे ते रिलीज करण्यात झालं आलेलं आहे. म्हणजेच की तुम्हाला ते आता मानधन एप्रिल महिन्याचं आता एक दोन दिवस झाले आलेला निर्णय तर तुमच्या खात्यामध्ये आतापर्यंत आलंसुद्धा असेल आणि त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी टाकलेला आहे. तुम्ही जर तो बघितला नसेल तर चॅनलवर जा आणि व्हिडिओला बघा आणि अपडेटेड राहा. तर आता मला सांगायचं एकच आहे की गेल्या पाच सहा महिन्यापासून तुमचं जे वेतन मानधन तुम्हाला मिळत नाही आहे, त्यासाठी ठिकठिकाणी धरणे आंदोलन, एक दिवस संप, मोर्चे अशा विविध जे आशा सेविकाताई आणि गटप्रवर्तकताई यांनी त्यांच्या संघटनेच्या नेतृत्वात काढलेले आहेत आणि सरकारला त्यांचं जे मागणे आहेत ते सुद्धा सांगितलेले आहे. जसं की शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा आहे, पेन्शन, ग्रॅज्युटी ही सुद्धा आम्हाला मिळाली पाहिजे. तर बघा, अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठी तर क्लिअर झालेलं आहे की त्यांना ग्रॅज्युटीसुद्धा मिळणार आहे, सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जासुद्धा मिळणार आहे, पेन्शनसुद्धा लागू होणार आहे. कारण की हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट एव्हाना सुप्रीम कोर्टने सुद्धा असे आदेश दिलेले आहेत की अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई ह्या सरकारी कर्मचाऱ्याचा हक्क आहे, त्यांचा सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा आहे तो त्यांना मिळाला पाहिजे, त्यांचे काम व कार्य बघता ते याच्या हकदार आहेत, असं सुद्धा गुजरात हायकोर्टच्या निर्णयामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. आणि चतुर्थ श्रेणी व तृतीय श्रेणी पद त्यांना मिळायला पाहिजे अशा प्रकारचा तो निर्णय आहे. तर आता अशातच आता सरकार तुमच्याकडे अजूनही एकदम बारकाईने लक्ष देत नाही आहे, जसं पाहिजे तसं लक्ष देत नाही आहे. आता जशी जशी अपडेट येणार तसं तसं मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आपला जो लढा आहे तो आपल्याला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळवून देण्यासाठीचा आहे आणि आपलं चॅनल जे आहे तुमच्यासाठी, तुमच्या हक्कासाठी आपल्या चॅनलवर विविध प्रकारची माहिती, अपडेट आणि बातमी तुम्हाला मिळत राहील. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. तर ताईंनो, आपण शासकीय निर्णय जे असतात किंवा मग हायकोर्टाचे निर्णय जे जे काही आहेत तुमच्या शासकीय कर्मचाऱ्याच्या दर्जासाठी, ग्रॅज्युटी, पेन्शनसाठीचे, याबद्दल सरकार काय म्हणतंय, कोर्ट काय म्हणतं म्हणतंय याबाबतचं जे व्हिडिओज आहेत ते मी आता लवकरच या चॅनलवर आणणार आहे आणि तुम्हाला सांगणार आहे, माहिती, अपडेट सर्व काही देणार आहे. परंतु आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की जे मानधन अपडेट आलेली आहे ते काय आहे नेमकी. बघा, एप्रिल महिन्याचं मानधन तुम्हाला मिळालेलं असेल, मिळालेलं आहे, कारण की दोन दिवस झाले त्याचा शासन निर्णय आलेला आहे आणि आता आतापर्यंत तुमच्या खात्यामध्ये ते पैसे आलेले सुद्धा असतील.
तर आता बघा, मार्चचं जे मानधन आहे ते नामंजूर करण्यात आलेलं आहे, मंजूर म्हणजे त्याला मंजुरी देण्यात आलेली नाही आहे. प्रस्ताव पाठवलेला होता. अर्थसंकल्पीय जी रक्कम असते त्यामधून सुद्धा तुम्हाला त्यासाठी नामंजुरी मिळालेली आहे, म्हणजे तुम्हाला फक्त आणि फक्त एप्रिल महिन्याचंच मानधन मिळालेलं आहे. तर आता मार्च महिन्याचं जे मानधन आहे ते कशा प्रकारे नाही मिळालं, कोणाकोण्या जिल्ह्याला हे मानधन मिळायला पाहिजे होतं आणि कशा प्रकारची अपडेट आहे, सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तो शासन निर्णय जो आहे ते मी तुम्हाला दाखवून देतो थोडक्यात. बघा, तुम्हाला माहीतच असेल की चौदा तीन दोन हजार चोवीसच्या व वीस नऊ दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक यांच्या मानधनात वाढ करण्यात आलेली आहे आणि दहा हजार रुपये आशा सेविकाताईंना आणि अकरा हजार दोनशे रुपये गटप्रवर्तक ताईंना एवढा जो मोबदला आहे तो देण्यात येत आहे. म्हणजे त्यांना जो मानधन आहे ते मिळत असते. आणि आशा जे सेविकाताई आहेत आणि गटप्रवर्तक ताई यांना सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये बघा किती रुपयाची तरतूद झालेली आहे, बत्तीस हजार आठशे अडुसष्ट लक्ष इतके अनुदान शासनाकडून मंजूर झालेले आहे. बघा, माहे दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरिता जे पूर्ण वर्षभर तुमचं मानधन राहणार आहे त्याकरिता हा पूर्ण निधी उपलब्ध झालेला आहे, मंजूर झालेला आहे. असून माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचे आठ हजार चारशे अठरा पॉईंट शहाऐंशी लक्ष रुपये व नागपूर व गडचिरोली या जिल्ह्यांसाठी तसेच लातूर महानगरपालिकेसाठी माहे मार्च दोन हजार पंचवीसचे रुपये चारशे एक्केचाळीस पॉईंट सत्त्याण्णव लक्ष असे एकूण आठ हजार आठशे साठ पॉईंट चौऱ्याऐंशी लक्ष इतका मानधनाचा निधी वितरित करण्यास मंजुरी देण्याबाबत वित्त व नियोजन विभागास विनंती करण्यात आली होती. बघा, विनंती करण्यात आली होती म्हणजे कसं, बघा दोन हजार पंचवीस सव्वीसचे बत्तीस हजार आठशे अडुसष्ट पॉईंट झिरो झिरो लक्ष इतके अनुदान राज्य शासनाकडून मंजूर झालेले आहे. तुमचे पैसे जे आहे ते मंजूर झालेले आहे राज्य शासनाकडून. माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचे आठ हजार चारशे अठरा पॉईंट अडुसष्ट शहाऐंशी लक्ष एवढे रुपये एप्रिल महिन्याचे. त्याचबरोबर नागपूर व गडचिरोली या जिल्ह्यांसाठी तसेच लातूर महानगरपालिकेसाठीचे मार्च दोन हजार पंचवीसचे चारशे एक्केचाळीस पॉईंट सत्त्याण्णव लक्ष असे एकूण आठ हजार आठशे साठ पॉईंट चौऱ्याऐंशी लक्ष इतकाचा मानधन निधी आहे तो वितरित करण्यास मंजुरी देण्याबाबत वित्त व नियोजन विभागास विनंती करण्यात आलेली होती किंवा एवढे रक्कम जे आहे तुम्हाला जे आशा सेविका ताई आहे आणि गटप्रवर्तक ताई यांची दोन महिन्याची, जसे एप्रिल आणि मार्च या दोन महिन्याचे जे आहेत एवढी रक्कम मानधनासाठी निधी वितरित करण्यात यावा. परंतु बघा काय झालं, त्या अनुषंगाने वित्त व नियोजन विभागाने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांचे माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचे मानधन अदा करण्यासाठी रुपये आठ हजार चारशे अठरा पॉईंट शहाऐंशी लक्ष इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. बघा, फक्त एप्रिल महिन्याचं जे मानधन आहे त्याच्याच निधीचं वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आणि जे मार्च महिन्याचे जे मानधन होतं, जे की नागपूर, गडचिरोली व लातूर यासाठी या जिल्ह्यांसाठी होतं, ते रुपये चारशे एक्केचाळीस पॉईंट सत्त्याण्णव लक्ष हे त्यांनी नामंजूर केले, म्हणजे त्यांनी यासाठी मंजुरी दिलेली नाही आहे. फक्त एप्रिल दोन हजार पंचवीसचे मानधन अदा करण्यासाठीच आठ हजार चारशे अठरा पॉईंट शहाऐंशी लक्ष इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. तर बघा, एप्रिल महिन्याचे जे मानधन आहे त्यासाठी जर यांनी उपलब्ध करून दिलेली आहे निधी, त्यांनी वितरी मान्यता दिलेली आहे वितरण करण्यास, परंतु जे मार्चसाठी चारशे एक्केचाळीस पॉईंट सत्त्याण्णव लक्ष रुपये जे की नागपूर, गडचिरोली आणि लातूर जिल्ह्यांसाठी होते मार्च महिन्याचे वेतन अदा करण्यासाठी, मानधन अदा करण्यासाठी, त्याबाबत यांनी कुठलाही निर्णय दिलेला नाही आहे. म्हणजे ती जी मागणी आहे किंवा विनंती आहे ती नामंजूर करण्यात आलेली आहे. फक्त मंजुरी यांनाच दिलेली आहे जे एप्रिलचं मानधन आहे त्यांच्यासाठी. तर शासन निर्णयसुद्धा मी तुम्हाला वाचून दाखवतो. बघा, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना मोबदला अदा करण्यासाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये रुपये बत्तीस हजार आठशे अडुसष्ट लक्ष इतकी तरतूद राज्य शासनाने अर्थसंकल्पित केलेली आहे. सदर तरतुदीतून आशा स्वयंसेविका व आशा गटप्रवर्तक यांना माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचे रुपये आठ हजार चारशे अठरा पॉईंट शहाऐंशी लक्ष इतका निधी लेखाशीर्ष या सहाय्यक अनुदाने वेतनेतरमधून वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आहे. तर बघा, फक्त एप्रिलचेच यांनी या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे, दिलेली आहे. विनंती केल्यावरही मार्च महिन्याचं जे तीन चार राज्य सॉरी तीन चार जिल्ह्यांसाठी जी मागणी होती पैशांची, निधीची, मानधनाची, ती मंजूर करण्यात आलेली नाही आहे. तर आता बघा, मग आपलं हे मानधन आता कधी होणार आहे? तर बघा, लवकरच होणार आहे, कारण की मानधन अपडेटमध्ये एप्रिल महिन्याचं मानधन झालेलं आहे, नुकतंच झालेलं आहे. आणि ते मानधन झाल्यावर आता मार्च महिन्याचं जे मानधन बाकी राहिलेलं होतं, जे की तीन चार जिल्ह्यांसाठीचं होतं, परंतु काही काही ठिकाणी आणखीनही खूप साऱ्या जिल्ह्यांचं हे जे मानधन आहे ते स्थगित आहे. तर त्याचा प्रस्तावसुद्धा, त्यांची विनंतीसुद्धा करण्यात आलेली होती वित्त विभागाकडे, परंतु ती अजूनही मंजूर करण्यात आलेली नाही आहे. फक्त एप्रिलचंच मानधन मंजूर करण्यात आलेलं आहे. परंतु आता एप्रिलचं मानधन आल्यानंतर लवकरच सर्वच महिन्यांचे जे मानधन आहे ते तुमच्या खात्यामध्ये आता येण्यास सुरुवात होणार आहे, कारण की आता मानधन देण्यात सरकारनं सुरुवात केलेली आहे. आणि जशी काही तुमच्या मानधनाबद्दल आणखीनही अपडेट येणार, मी तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओच्या माध्यमाने कळवणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.